Simple present tense, साधा वर्तमानकाळ. सर्वप्रथम साधा वर्तमानकाळ मराठीमध्ये समजून घेऊ. मराठीमध्ये बोलत असताना क्रियापदाचा शेवट हा तच्या स्वरूपात होतो. उदाहरणार्थ, खाणे हे क्रियापद घेतल्यास मी खातो, आम्ही खातो, तू खातोस, तुम्ही खाता, तो खातो, ती खाते, तो, ती, ते खाते, ते, त्या, ती खातात, रमेश खातो, मुले खातात. इंग्रजीमध्ये Simple Present Tense बनवताना आपण दोन सूत्रांचा वापर करतो. पहिलं सूत्र, कर्ता I, we, you, दे, अनेकवचनी नाम अधिक क्रियापदाचे वर्तमानकाळी रूप. उदाहरणार्थ, I play, मी खेळतो. We play, आम्ही खेळतो. You play, तू खेळतोस. You play, तुम्ही खेळता. They play, ते, त्या, ती खेळतात. The boys play, मुले खेळतात. दुसरं सूत्र, कर्ता ही, शी, इट, एकवचनी नाम अधिक क्रियापदाच्या वर्तमानकाळी रूपाला एस किंवा ES प्रत्यय. उदाहरणार्थ, He plays, तो खेळतो. She plays, ती खेळते. It plays, तो, ती, ते खेळते. Ramesh plays, Ramesh खेळतो. Simple Present Tense समजून घेण्यासाठी पुढील उदाहरणे पाहू. माझे वडील दररोज व्यायामशाळेमध्ये जातात. My father goes to gym every day.
तिला बास्केटबॉल खेळायला आवडते. She likes to play basketball. मीनाला वाटते की प्रसाद खूप देखणा आहे. Meena thinks that Prasad is very handsome. ते खूप बोलतात. They talk too much. माझा मुलगा लंडनमध्ये राहतो. My son lives in London. तू सावकाश चालतोस. You walk slowly. आम्ही दररोज शाळेत जातो. We go to school every day. ते एकाच कंपनीत काम करतात. They work in the same company. झोपण्यापूर्वी तो एक पुस्तक वाचतो. He reads a book before going to bed. दररोज सकाळी मी कॉफी पितो. I drink coffee every morning. तो झाडांमधून वाहतो. It blows through the trees. Simple present tense negative. साधा वर्तमानकाळ नकारार्थी. साध्या वर्तमानकाळात नकारार्थी वाक्ये बनवत असताना आपण do not आणि डज not या सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करतो. उदाहरणार्थ, I like football. I do not like football. He likes football. He does not like football.
आता आपण do not आणि डज not यांचा वापर कसा करायचा ते समजून घेऊ. I, we, you, दे आणि अनेकवचनी कर्ता असेल तर डू नॉटचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, I do not live in Mumbai. मी मुंबईमध्ये राहत नाही. We do not live in Mumbai. आम्ही मुंबईमध्ये राहत नाही. You do not live in Mumbai. तू मुंबईमध्ये राहत नाही. You do not live in Mumbai. तुम्ही मुंबईमध्ये राहत नाही. They do not live in Mumbai. ते त्या ती मुंबईमध्ये राहत नाहीत. My children do not live in Mumbai. माझी मुले मुंबईमध्ये राहत नाहीत. ही, शी, इट आणि एकवचनी कर्ता असेल तर डज नॉटचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, He does not live in Mumbai. तो मुंबईमध्ये राहत नाही. She does not live in Mumbai. ती मुंबईमध्ये राहत नाही. It does not live in Mumbai. तो, ती, ते मुंबईमध्ये राहत नाही. Vikas does not live in Mumbai. विकास मुंबईमध्ये राहत नाही. सरावासाठी काही उदाहरणे पाहू. आम्ही बातम्या पाहत नाही. We do not watch news. ते वर्गामध्ये मोबाईल वापरत नाहीत. They do not use mobile in the class. तू दररोज येत नाहीस. You do not come every day.
मला फास्ट फूड खायला आवडत नाही. I do not like to eat fast food. तो दररोज भेटत नाही. He does not meet every day. तिला संकल्पना समजत नाही. She does not understand the concept. ते मजेदार वाटत नाही. It does not sound interesting. Train वेळेवर येत नाही. The train does not arrive on time. माझा भाऊ धूम्रपान करत नाही. My brother does not smoke. त्या मुलांना पालक आवडत नाहीत. The children do not like spinach. Simple present tense प्रश्नार्थक वाक्य कसे तयार होते ते पाहू. Simple Present Tenseमध्ये प्रश्नार्थक वाक्य बनवताना आपल्याला डू आणि डजची मदत घ्यावी लागते. मी रागावतो का? Do I get angry? आपण नियमित अभ्यास करतो का? Do we study regularly? तुला तुम्हाला कॉफी आवडते का? Do you like coffee? तो दररोज लवकर उठतो का? Does he get up early every day? ती वर्तमानपत्र वाचते का? Does she read newspaper? ते दूध पिते का? Does it drink milk? ते प्रवास करतात का? Do they travel? प्रसाद व्यायामशाळेत जातो का? Does Prasad go to gym? मुले इंग्रजी बोलतात का? Do the children speak English? नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य तयार करण्यासाठी इंग्रजीमध्ये डोंट आणि डझंट वापरतात.
मी चांगला खेळत नाही का? Don't I play well? आम्ही काळजीपूर्वक काम करत नाही का? Don't we work carefully? तुम्ही त्याच्याशी बोलत नाही का? Don't you speak to him? तो पाणीपुरी खात नाही का? Doesn't he eat panipuri? ती गावी जात नाही का? Doesn't she go to village? तो चावत नाही का? Doesn't it bite? ते सामना पाहत नाही का? Don't they watch the match? Sameer गाणे गात नाही का? Doesn't Sameer sing songs?